नमस्कार महाराष्ट्र, या क्षणाची अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहे. डोंबिवलीहून पंढरपूरला निघालेल्या बसला मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर अपघात, 5 ठार, 40 पेक्षा जास्त जखमी. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर पनवेलपासून 5.5 किलोमीटर अंतरावर खाजगी बस आणि ट्रॅक्टरचा अपघात होऊन 5 जणांचा मृत्यू झाला, तर 7 जण गंभीर जखमी झाले आहेत. खाजगी बस डोंबिवलीहून आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला निघाली होती. डोंबिवलीमधील 2 ते 3 गावांमधून 4 बस पंढरपूरकडे निघाल्या होत्या. त्यातील एका बसच्या पुढे ट्रॅक्टर जात होता. अंधारातून ट्रॅक्टर न दिसल्याने बसने ट्रॅक्टरला जोरदार धडक दिली आणि बस 20 फूट खाली कलंडली. या बसमधले प्रवासी जखमी झाले आहेत. यात 3 भाविक जागीच ठार झाले, तसेच 2 ट्रॅक्टरमधले प्रवासी मृत पावले. तर बसमधले 7 प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर कामोठे येथे MGM रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर 42 भाविक किरकोळ जखमी झाले आहेत. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर अपघातामधील मृतांची नावे पुढील प्रमाणे आहे. गुरुनाथ बापू पाटील, रामदास नारायण मुकादम, हौसाबाई पाटील तसेच ट्रॅक्टरमधील 2 पुरुष यांचे मृतदेह सापडले आहेत, परंतु त्यांची ओळख अद्याप पटलेली नाही. Bureau report, N Marathi news.